नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहे जयराम स्वामी वडगांव, तालुका खटाव, जिल्हा सातारा या ठिकाणी मैदानचा आढावा घेण्यासाठी.
नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव सांगा.
सचिन विठ्ठल गार्गे.
सदरचे मैदान कशा निमित्त आहे?
हे गोकुळाष्टमी निमित्त पारंपरिक यात्रेचे मैदान आहे. 40 वर्षाची या मैदानाची परंपरा आहे. मैदान अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या नियमानुसार होणार आहे. त्याचबरोबर सदरचं मैदान हे पारंपरिक एक अष्टमीचा उपक्रम आहे. अष्टमीचा उपक्रम म्हणजे ही वारकरी संप्रदायाची परंपरा आहे. तर या ठिकाणी यात्रा कमिटीचा एकच हेतू आहे. हे आमच्या गोपाळस्वामींनी मैदान चालू केलेलं आहे. अर्थात ते वारकरी संप्रदायाच्या माणसाचा आणि बैलगाडीचा काही संबंध नसतो, परंतु एक गोमातेचा वंश वाढावा हा दृष्टिकोन डोळ्यापुढे समोर ठेवून महाराजांनी हा उपक्रम चालू केला होता आणि त्यांचाच वसा आम्ही जपण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि यातून आम्हाला कोणताही इन्कम करायचा नाही किंवा पैसे शिल्लक ठेवा किंवा कुठला असा बाकीचा काही विषय नाही. या ठिकाणी कुठलीही वशिलाबाजी किंवा कोणाचं काय असं अपरातपर काय चालणार नाही. आजची रिसर आणि कोणताही कमाईच्या दृष्टिकोनात हे मैदान होणार नाही. अतिशय पारदर्शक आणि रिसर असे हे मैदान होणार आहे.
त्यांच्या हिताचाच विचार फक्त या मैदानात केला जाईल.
हिताचा विचार होणार आहे.
याच्या व्यतिरिक्त कोण पाहुणा
हो, कोणत्याही बैलगाडी मालकावरती, गोरगरिबावरती अन्याय या मैदानात होणार नाही.
सदर मैदान हे अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य यांच्या नियमाचे अधीन राहून होणार आहे.
हो, संघटनेच्या नियमाच्या अधीन राहून मैदान होणार आहे, पार होणार आहे.
मैदान हे कशा प्रकारे होणार आहे? आदत बैल आहे, ओपन?
आदत बैल मैदान वडगांव जयराम स्वामी, तालुका खटाव, जिल्हा सातारा येथे होणार आहे. 16 तारखेला हे मैदान होणार. उद्याच्या 16 तारखेला हे मैदान हे पारंपरिक आहे. पहिल्यापासून म्हणजे गोकुळाष्टमी निमित्त हे मैदान असतंय आणि ह्या वर्षी यात्रा कमिटीने हे मैदान घेतलेलं आहे. या मैदानाला प्रथम क्रमांकाचं बक्षीस आहे 71,000, दुसरं बक्षीस आहे 51, 41, 31, 21, 10, 10 आणि 7,000 असा बक्षिसाचा क्रम आहे. आणि क्वार्टर फायनलला प्रत्येकी गाडीला ढाल आणि 2,000 रुपये देऊन सन्मानित करण्यात येणार आहे.
क्वार्टर फायनलची पण?
हा, क्वार्टर फायनलला सकट 2 नंबर उतरणाऱ्या गाडीला 2,000 रुपये आणि ढाल देऊन सन्मानित करणार आहे.
म्हणजे टोटल आपल्या मैदानात किती बैलगाडी मालक फायनलला किंवा गुलालासाठी?
टोटल कसं आहे माहिती आहे का, गाड्या जास्त जमल्या तर आम्ही यात्रा कमिटीचा विचार आहे की बक्षीस आम्ही वाढवणार पण आहे पुढं, की बाबा नाहीतर आता बक्षीस समजा 7 आहे ती, 8 आहे ती, तर आम्ही वेळ पडली तर बक्षीस सुद्धा वाढवणार आहे पुढं. आणि खालची बक्षीसकडे आम्ही समान करणार, नाहीतर बाबा 5,000 आणि 7,000 असं करणार नाही. बक्षीस जेणेकरून त्या गाडी मालकाला सुद्धा परवडावं असं आम्ही ते बक्षीस करणार आहे.
आता आपण ज्या फाटीवर उभा आहे या फाटीचं अंतर किती फूट आहे?
या फाटीचं अंतर सरासरी एक 850-900 फूट पल्ला आहे आणि रान पळायला एक सारखं आहे. कुठंही एकही खडा नाही फाटीत आणि एकदम लॉनगत फाटी, एकदम बघा फाटी बघू शकताय, एकदम असं गवत आहे फाटीवर. आणि मला वाटतं गोकुळाष्टमीचं इथं पहिलं जाता मैदान होत आहे आणि ह्याच्या पाठीमाग गेल्या वर्षी मैदान झालं होतं, त्याच्यानंतर गोकुळाष्टमीचं आता ही पहिले ह्याच ग्राउंडवर पहिलं मैदान होते. त्यामुळं फाटी असताना आता लॉनगत आहे, पुढं थांबायला पण जागा चांगली आहे, पाठीमागं थांबायला जागा चांगली आहे, आजूबाजूला कुठं कुठल्याही प्रकारची अडचण नाही, म्हणजे बैल मालकाला कुठल्या प्रकारची अडचण होणार नाही.
म्हणजे मैदानाच्या आजूबाजूला कुठं विहीर, नदी, तलाव, असं बैलांना पळण्यासाठी कुठली अडचण येईल असं कुठलं ठिकाण आहे का?
कुठं सुद्धा आजूबाजू अजिबात कुठलं सुद्धा एकही ठिकाण असं नाही. विभागाने बघून गेलेत मैदान, त्यांनी सगळे पाहणी करून गेले ती, त्यामुळे कुठलीही इथं अडचण नाही.
फाटीचं संपूर्ण पल्ला 850 ते 900 फूट आहे आणि 2 तासामधील अंतर किती फूट आहे?
प्रत्येक एका तासामध्ये सरासरी अंतर 14 फूट आहे आतल्या आत, म्हणजे बाहेर आज सगळ्या फाट्या 14 फूटच आहेत, कुठली फाटी कमी जास्त नाही.
समान 14 फूट.
आणि सगळ्या फाट्या 1 नंबर पासून 9 नंबर पर्यंत फाट्या एकदम सेम आहेत. ती ग्रुपवर टाकण्यात येईल, परमिशन काय भेटलेले आहे परमिशन पण ते ग्रुपवर टाकण्यात येईल.
सदर मैदानाचं
सदर मैदानाची रीतसर शासकीय परवानगी आहे.
2 मिनिटं.
सदर मैदानची नोंद मैदानात होणार आहे की ऑनलाईन नोंद जाणार?
ऑनलाईन नोंद ऑलरेडी 2 दिवस चालू झालेले आहे. तो आता बॅनर सुद्धा टाकलेला आहे ग्रुपवरती. सो सर्व गाडा मालकांना विनंती आहे माझी की जास्तीत जास्त संख्येमध्ये आपली नोंद लवकर करून घ्या, कारण की लॉट हे आदल्या दिवशी 100% निघणार आहेत. सो जास्तीत जास्त जेवढे नोंद होतील तेवढे करून घ्या. आणि जसे की
सदर मैदानाची ऑनलाईन नोंदणी सुरू झालेली आहे.
हो, ऑनलाईन नोंदणी सुरू झाली.
ऑनलाईन नोंदणी सुरू झाली तर आपण लॉट आदल्या दिवशी काढणार आहात, किती वाजता काढणार?
हो, ऑनलाईन नोंदी सुरू झालेली आहे. यांना ऑनलाईन नोंदी संध्याकाळी मला वाटते 15 तारखेला संध्याकाळी 8 वाजता आम्ही लाईव्ह लॉट काढणार आहेत. लॉट काढताना आपण आता समजा अखिल भारतीय बैलगाडी संघटनेने सांगितले की बाबा तालुका कमिटीचा एखादा सदस्य, आम्ही 1-2 सदस्य आमच्या भागातले 1-2 सदस्य बोलवून घेणार आणि त्याच्यानंतर आमचे परमपूज्य विठ्ठल महाराज त्यांच्या हस्ते, महाराजांच्या हस्ते आम्ही लॉट काढणार आहेत तिथं म्हणजे मंदिरात, आमच्या जयराम स्वामींच्या मठामध्ये आम्ही लॉट काढणार आहे तिथं.
सदर मैदानासाठी समालोचक म्हणून कोण असणार आहे
किरण.
सदर मैदानासाठी समालोचक किरण बिसे, झेंडापंच आसिफ मुलानी, आसिफ भाई.
आणि झेंडा पण?
मैदान पारंपरिक आहे, त्यामुळे या मैदानासाठी आता काय अफवा वगैरे काय चालू आहे त्या तसं काय नाही. मैदान हे रीतसर 100% होणार आहे आणि मैदान हे पारदर्शक होणार आहे. आणि आता तुम्ही फाटी बघू शकता, एकदम फाटी क्लिअर आहे, पावसाची कोणत्याही प्रकारची अडचण नाही, तुम्हाला फाटी दिसतीच आहे एकदम.
पाणी साठत नाही फाटीवरती, दगड नाही, काही नाही. आणि मैदान हे 100% रितसर होणार आहे. आणि सकाळी 9 वाजता हे मैदान चालूच होणार आहे. सकाळी 9, 9:30 वाजता पहिला लॉट खाली पाळला जाणार आहे. त्यामुळे मैदानाची कोणत्याही प्रकारची अडचण नाही आणि मैदान हे 100% रितसर होणार आहे. तर बैलगाडी मालकांनी लवकरात लवकर जास्तीत जास्त नोंद करून कमिटीला सहकार्य करावं. लॉट हे संध्याकाळी 8:30, 9च्या दरम्यान संध्याकाळी काढले जातील.
16 तारखेला सकाळी 9 वाजता मैदानाचा पहिला गट खाली पाहण्यासाठी जाईल. 16 तारखेलाच मैदान 9 वाजता चालू होणार आहे. परमपूज्य विठ्ठल स्वामी महाराजांच्या शुभ हस्ते व सर्व ग्रामस्थांच्या उपस्थितीमध्ये मैदानाचा श्रीफळ वाढवून उद्घाटन समारंभ होणार आहे. सर्व बैलगाडी मालकांनी याची नोंद घ्यावी, वेळेत हजर राहावं. तुम्ही जितकं लवकर हजर राहणार तितका फायनल लवकर होणार. सदरच्या मैदानाचा फायनल 4 ते 4:30 वाजता, 4 ते 4:30 दरम्यान होणार आहे. तर सर्व गाडी मालकांनी सहकार्य करावे. जास्तीत जास्त शांततेचं जेवढं सहकार्य गाडी मालक करणार तेवढा मैदान पारदर्शक आणि वेळेत पूर्ण पार पडणार आहे. याची सर्वांनी नोंद घ्यावी. त्याप्रमाणे आम्हाला यात्रा कमिटीला तुम्ही सर्वांनी बैलगाडी मालकांनी सहकार्य करावं एवढी माझी नम्र विनंती आहे. बोला पुंडलिका वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, सद्गुरु जयराम स्वामी महाराज.